माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये आहे. अ, आज बाजार फुल भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. अ, गायींची खरेदी विक्री आणि त्यांचे दर याच्याबद्दल अ, माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी घर बसल्या आपण माहिती प्रसारित करत असतो. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गाय चौथ्यांदा खाली होणार आहे. सडाला सुद्धा चांगली आहे. तुम्ही बघू शकता तिसऱ्या वेताला किती पिळलेली आहे ते मालकाला विचारूया. तिसऱ्या वेताला किती पिळली?
तेरा तेरा पिळले.
तेरा तेरा.
घरचीच घरचीच गाय.
अं, म्हणजे शेतकरीची गाय आहे.
हा, शेतकरी घरचीच.
बर, तेरा तेरा लिटर पिळली. दाताला कशी आहे?
जुळले.
दाताला जुळली आहे. बघा, तुम्ही बघू शकता कासला अं, चांगली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे. किंमत काय सांगता येईल?
एकवीस वीस.
एक एकवीस. फायनल कितीपर्यंत होईल?
एक ला एक पाच पर्यंत.
किती?
एक पाच.
एक लाख पाच हजारापर्यंत फायनल होणार आहे. तुम्ही बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चार चाळीस एकतीस डबल झिरो डबल झिरो.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चाळीस एकतीस डबल झिरो. गाव कोणतं?
गिरडी.
गिरडी. बघा, अशाच प्रकारच्या गायी पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. पहिला रुपाडी आपण आता बघतोय. <clears throat> जबरदस्त अशी कासला सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपल्याला दिसते. दाताला कशी? दाताला दोषी. बर, किंमत काय सांगता येईल?
एकतीस.
एकतीस. बघा, पूर्णपणे आपण दाखवतोय तिला. मोठ्या मापाचे पहिला रुपाडे आहे. दाताला दोषी आहे. एक लाख रुपये, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतायत मालक. फायनल कितीपर्यंत होईल? व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. अं, गाव कोणतं आहे तुमचं? मोहोळ. तुमचा मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याण्णव पासष्ट पासष्ट. नाव काय तुमचं? पिंटू पवार. ओके. टॉप क्वालिटीची पहिला रुपाडी आदत आहे. बघा, तुम्ही बघू शकता. किती दिवस अवकाश येईल अजून?
वीस दिवस आहे.
वीस दिवस टायमिंग आहे का अजून? बर.
किंमत काय सांगता येईल?
एक चाळीस.
एक चाळीस. बघा, तुम्ही पूर्णपणे बघू शकता, पॅचला सुद्धा चांगली आहे. एक लाख चाळीस हजार माल किंमत सांगतायत. काय कमी जास्त होतील का?
होतील की.
कितीपर्यंत फायनल सुटेल?
फायनल एक वीस पत्र सुटेल.
एक लाख वीस.
एक लाख वीस.
एक लाख वीस पर्यंत ही पहिल्यावर पाडी सुटणार आहे. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
आटपाडी.
आटपाडी. बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर.
सत्याऐंशी.
सत्याऐंशी.
सदुसष्ट सत्तावीस.
स सदुसष्ट सत्याऐंशी.
स सत्तावीस.
सत्तावीस. ओके. शेतकरी मित्रांनो, ही पहिलारू पाडी आहे, तुम्ही बघू शकता. दाताला कसे?
हा,
दाताला?
दाखल होय, दात लावलं नसेल आणखी.
हा, मग आदत आहे.
हा, बघा तरी.
नाही ना, राहू दे.
लय बघितला.
किंमत काय सांगताय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. फायनल कितीपर्यंत होते?
फायनल मागितल्यावर कळते.
बर, म्हणजे
चांगल्या गाईची आहे, खालीतली आहे.
खाणीतली आहे.
हा,
किती दिवस टायमिंग अजून हिला?
तर आता एक तारखेला उद्या नऊ महिने संपते, आणखी दहा दिवसांनी.
किती तारखेला? अजून दहा दिवसांना नऊ महिने पूर्ण होत्यात.
कारवाड असलं का म अलीकडे येते ती, वरचे दिवस घेत नाही.
बर बर.
आज ती कास करणार आहे ती.
तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
हा, मोबाईल नंबर सांगतो की.
मोबाईल नंबर सांगा की.
तेव्हा पोर येऊ द्या, मला सांगा येत.
बरं, गाव कोणतं आहे?
मेडशिंगी.
कुठली?
मेडशिंगी.
मेडशिंगी.
हा, ती काय प- कालवड एक नंबर आहे, तुझी काय काळजी करू.
बघा, टॉप क्वालिटीचे आहे. पहिलारो आहे. पहिलारू पाडी वेलेली आहे, तुम्ही बघू शकता, खाली पाडी झालेली आहे. दाताला कशी बाय? दाताला दुशी. किंमत काय सांगतोय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगितलेली आहे. खाली पाडी झालेली आहे बघा, चांगली पॅचची पाडी आहे. गाय शिंगटी आहे. गाव कोणतं आहे? चिंचोली, तालुका सांगोला.
चांगलं.
अं, मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात.
त्र्याण्णव झिरो सात.
एकोणीस अडुसष्ट एकोणनव्वद.
एकोणीस.
अडुसष्ट एकोणनव्वद.
अडुसष्ट एकोणनव्वद. दुसऱ्या व्यताची ही गाय आहे. अं, किती दिवस मामा अवकाश अजून याला?
आणखीन हिला तेरा दिवस कच्चे आहे महिने संपायला.
हे जे पूर्ण महिने होण्यासाठी तेरा दिवस बाकी आहेत. दाताला कसे?
आता कडदात करते या.
दाताला कडदात करते.
किंमत काय सांगता हिची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
हा.
बर, गाव कोणतं आहे तुमचं?
माळशिरस.
माळशिरस. तुमचा मो
नजीक नजीक तामशिदवाडी.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस सव्वीस अठ्ठ्याहत्तर झिरो एक.
सत्त्याण्णव तीस सव्वीस अठ्ठ्याहत्तर झिरो एक. किती काय आणली?
गाया तीन आहे त्या.
ती नाही त्या काय? शेतकरी ना?
शेतकरी.
शेतकरी. दुसरी काय?
ही पडेली पडेली एक.
बघा, माळशिरसवरून शेतकऱ्यांनी तीन गायी आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ही पहिला रोय काय?
हा, पाहिला.
दाताला कशी आहे?
दुसरी.
दाताला दुसरी आहे. बघा, टॉप मध्ये आहे. अं, हिची काय किंमत सांगता?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. फायनल किती होतील हिचं?
काय पासष्ट पुतोर इकडं तिकडं.
पासष्ट. बर, आणि ही तिसरी का?
हा.
हो का, ही तीन नंबरची आहे शिंगटी काय. ही किती वेळा येताची?
दुसऱ्या बारीनं.
ही दुसऱ्यांदा. बर, हिची काय किंमत सांगताय?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. अं, खाली होण्यासाठी किती अवकाश आहे?
हा, चौदा दिवस.
चौदा दिवस. बर, बघा, अशा चांगल्या प्रकारच्या गायी पाहिजे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगा की तुम्हाला व्हिडिओ टाकत जातो आमचा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पहिला रुपाडी टॉपमध्ये आहे. पॅचीला सुद्धा चांगली आहे. दाताला कशी?
दोन दादा आता झाले.
बर, दाताला दोन दात.
अजून बारा दिवस टायमिंग आहे तिला.
बारा दिवस अवकाश आहे अजून. बर, किंमत काय सांगता येईल?
सांगायला एक पाच.
एक लाख पाच. फायनल कितीपर्यंत सुटेल?
पंच्याण्णव पर्यंत देऊ.
मालक म्हणतायत पंच्याण्णव पर्यंत सुटेल. तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रथमेश गजानन डोने, गाव मांजरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर.
मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस अठ्ठेचाळीस चौऱ्याण्णव बत्तीस.
अं, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही इथं?
हो, प्रत्येक रविवारी असतात.
बघा, प्रत्येक रविवार असतात. किती आणलेत गाय?
आज सध्या तीन आहेत.
तीन आहेत काय? बर, अशा टॉप क्वालिटीच्या गायी जर पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी येत आहेत. बघा, पाहिजे असेल तर कॉल करा.